खाली बघा, सकाळपासून आमचा सरदार भाऊ कांबरे, गणेश दादा आहे, भरपूर मेहनत आहे मैदानाकरिता, सोपं नाही. पावसाने सहकार्य केलेलं आहे, मात्र गाड्या मालकांनी सहकार्य करावं. सुटला बघा
सुटला 61 सुटला आणि 61 मध्ये 9 गड्यांचा रणसंग्राम सुरू आहे. एक सिंगल पळतोय, इकडे सुंदर अशी गाडी पळते, वजीर पळतो आणि
उप सभापती केसरी भव्य आणि दिव्य मैदान.
लक्ष्या पळतो त्याच्यासोबत.
आणि या मैदानातला 61 पळतोय, तिघात लढत लढत झाली सुंदर अशी.
काठाखीर, निकाल गेला KTC live कडं.
निकाल गेला थर्ड.
वलवा बापू 62 वलवा हो. एवढा वेळ नाही, 62च ना, वलवा.
वळवा असे बाई या 62 वळवा या मैदानातला. घ्या गती घ्या, अजिबात वेळ लावायचा नाही. वळवा 62, कारण वातावरणात बदल व्हायला लागलाय.
कोण चालला गोट्या चालला,
बघा हो निकाल बघा.
यासाठी आलाय तो. काही जणांचं फक्त सांगणं असतं शर्तीला चाललो, इकडं गेला तर तिथं पाकोलीवर आहे असा गोट्या.
घोडे क्रमांक 61 चा निकाल. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी I Kalbai Prasanna Sarja group Thakurpada, Sunil Damosor Khade Chiklole Thakurpada या गाडीचा 1 नंबरला विजय. बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. नेहा शामशेठ दलवी देवरुंग भिवंडीकरांचा लक्ष्या पाहिला आणि त्याच्यासोबत पाहिला मिशेत मडवी भालगाव यांचा
अंजीर पाला.
अंजीर पाहिला. गाडी सेमीसाठी पात्र.
अभिनंदन. जय झटिंग प्रसन्न कुमारी नेहा श्यामशेठ दलवी देवरुंग भिवंडीकरांचा लक्षा आणि लक्षासोबत रुवानी संदेश सोरकादे व मितशेठ मलवी भुराशेठ मडवी भालगावकरांचा अंजीरपाला गाडी सेमीसाठी पात्र.
अभिनंदन. आणि आणि विशाल शेठ.